नमस्कार मित्रांनो, पार्टनरच्या ग्राफिटी वॉलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर Guru Thakur ह्यांची मला आवडलेली एक कविता घेऊन आलेलो आहे. चला तर मग ऐकूयात. नेहमीच नसतं अचूक कुणी, नेहमीच नसतं अचूक कुणी, घड्याळ देखील चुकतं राव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे. अशा वेळी मोडू नये, धीर कधी सोडू नये, नशिबाच्या नावानेही उगाच गळा काढू नये. जेव्हा फोल ठरतात दावे, जेव्हा फोल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे, सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे. मग अचूक दिसते वाट, मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधी मिळतो काठ, हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट. म्हणून म्हणतो, म्हणून म्हणतो फक्त एकदा केवळ इतकं जमवून पहा. म्हणून म्हणतो फक्त एकदा केवळ इतकं जमवून पहा. आप्त सखा जीवलग यार स्वतःतच शोधून पहा. आप्त सखा जीवलग यार स्वतःतच शोधून पहा.